सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
देऊळघाट येथे वरली मटका व अवैध दारूची विक्री ही मोठ्या प्रमाणात होत असताना याकडे प्रशासन कानाडोळा करताना दिसत आहे. या अवैध धंद्याविरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे विद्यार्थी जिल्हाध्यक्ष पवनराजे देशमुख यांनी काही व्हिडिओ आपल्या सोशल अकाउंटवरून प्रसारित केले आहे. त्यांनी यामध्ये म्हटले आहे की देऊळघाटच्या बसस्टँडवर मोठ्या प्रमाणात वरली व दारूचा व्यवसाय केला जातो. तसेच विठ्ठल रुक्मणी मंदिरासमोर सुद्धा अवैध धंदे हे मोठ्या प्रमाणात सुरू असल्याने अनेकांचे कुटुंब हे उघड्यावर आले आहे. वरलीच्या नादी लागून अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले आहे. देऊळघाट बसस्टँडवर पोलीस चौकी असताना सुद्धा पोलीस हे कुठल्याच प्रकारची कारवाई करताना दिसून येत नाही. या ठिकाणाहून अनेक शाळकरी मुलं मुली जात असतात. त्यांना दारू पिलेली काही माणसं त्रास देत असतात. मुलांवरही याचा विपरीत परिणाम होत आहे. विठ्ठल मंदिर हे अनेकांचे श्रद्धास्थान आहे. तेथेच अशा प्रकारे दारूची विक्री किंवा वरली मटक्याची दुकाने थाटली जात असेल तर नक्कीच हे भावनांना ठेच पोचवणारे आहे. तरुण पिढी व्यसनाधीनच्या आहारी जाण्याला यामुळे खत पाणी घातले जात आहे पोलिसांवर, असा आरोप त्यांनी केला आहे. जर पोलीस प्रशासन याबाबत कारवाई केली नाही तर संविधानिक मार्गाने आंदोलन किंवा पुढील कारवाई केली जाईल. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.
नमस्कार, मी पवन देशमुख, जिल्हाध्यक्ष, स्वाभिमानी विद्यार्थी संघटना बुलढाणा. पहा आणि गप्प बसा. देवघाट येथे चालू असलेले जे गैरधंदे आहेत, बसस्टँडवर किंवा मंदिराजवळ, मस्जिदजवळ वरलीचे दुकान, मटक्याचे दुकान, देशी दारूचे दुकान, हे गैरप्रकार खुलेआम चालू आहेत. आणि आमचा सवाल आहे जिल्हा पोलीस प्रशासनाला की हे सर्व धंदे खुलेआम चालू असताना आपलं लक्ष कुठे? सर्वसामान्य नागरिकांना त्रास होतो, विद्यार्थी या धंद्यांच्या जाळ्यात अडकून चाललेले आहेत आणि येणारा काळ हा धोक्याची घंटा आम्हाला दाखवत आहे. माझा जिल्हा पोलीस प्रशासनाला सवाल आहे की सर्वसामान्य जनतेचा किंवा कॉलेजमध्ये जाणाऱ्या मुलांचे गाडीचे चलान आणि ॲटोमध्ये एक जरी माणूस शिल्लक असला तरी पोलीस प्रशासन एवढं तत्पर आहे की सर्वसामान्य जनतेला चलन करताना त्यांचे हात सरसवत नाही. आणि हे जे धंदे खुलेआम चालू आहेत याच्या मागं कोणाचा वरद हस्त आहे, कोणाच्या आशीर्वादाने हे धंदे चालतात आणि पोलीस प्रशासन याच्याकडे कानाडोळा का करतं हा सवाल सर्वसामान्य जनतेला पडतोय. आणि या सर्व गोष्टींमुळे विद्यार्थी असतील, गावातल्या महिला असतील किंवा गावातले तरुण मंडळी असतील, यांच्या भविष्य यांचं भविष्य धोक्यात चाललेलं आहे. मी आपल्यासमोर आज हे सगळे गैरधंदे लाईव्ह समोर आणलेले आहेत. आपल्या.